अ, प्रथम आयोजकांचे अ, अ, न- चंदेले मॅडमचे धन्यवाद की त्यांनी इतका उत्कृष्ट कार्यक्रम महिलांसाठी आज आज राबवलेला आहे. अ, तर एक अ, कॅन्सरबद्दल मी आपल्याला अ, थोडक्यात आणि महत्त्वाची माहिती देतोय. त्यापैकी स्तनाचा कर्करोग, आज आपण पाहतोय की कर्करोग हा सर्वसामान्य माणसाच्या घरी घरापर्यंत पोहोचला आहे. पूर्वीचे प्रमाण जे होते ते फार कमी होते. पूर्वी क्वचितच आपल्याला कॅन्सरचा रुग्ण आहे हे लक्षात यायचं, पण आता आपल्याला घरोघरी कॅन्सरचे रुग्ण आहेत हे दिसतंय. आणि याचं कारण म्हणजे आपली बदलती जीवनशैली, आपल्या आहारामध्ये, आपल्या वातावरणामध्ये, आपल्या अ, जेवणामध्ये इतके बदल होत आहेत की याचं प्रमाण हे आता खूप जास्त वाढत आहे. आता महिलांसाठी एक महत्त्वाचं कारण की अ, का- कॅन्सर होण्याचं कारण हे स्तन कर्करोग. अ, स्तनाचा जो भाग आहे की जो मुलांसाठी संजीवनी असते, पहिल्या सहा महिन्याच्या मुलालाही संजीवनी असते, त्याच्यावरतीच मूल वाढतं. पण त्याच अवयवाचा भविष्यामध्ये त्याच महिलेला त्रास होऊ शकतो, त्याच्यामध्ये कॅन्सर होऊ शकतो. तर याचं प्रमाण आत्ताच मॅडमने सांगितलं की दहापैकी एका महिलेला कॅन्सरची रिस्क असते आयुष्यात, कधीही तो होऊ शकतो. आणि साधारण त्याचं वय हे वयाच्या चाळीस वर्षापासून सुरू होतं, त्याच्यापूर्वी शक्यतो कॅन्सर होण्याचं प्रमाण खूप कमी आहे. मग त्याची लक्षणे काय? कॅन्सर होण्याची लक्षणे म्हणजे स्तनामध्ये कुठल्याही प्रकारची छोटीशी गाठ तयार होणे. तर एखादी लहानशी गाठ जरी असेल तरी कसं होतं की आपल्या स्तनाची तपासणी आपण कधी करत नाही. महिलांमध्ये ह्या गोष्टीचा अवेअरनेस नसतो. अं, मग एखादी छोटीशी गाठ असेल तर त्याच्याकडे दुर्लक्ष केलं जातं, कारण महिला दिवसभर कामात असतात आणि त्यांना स्वतःकडे वेळ द्यायला मिळत नाही. मग ती गाठ हळूहळू कधी वाढत जाते हे त्यांच्याही लक्षात येत नाही. तर असे बारीक सारीक अ, एखादी गाठ येणे किंवा स्तनाचा आकार लहान मोठा होणे किंवा स्तनाच्या अ, मधून काही स्राव निघणे, जसं लाल स्राव किंवा पांढरा स्राव, अ, त्याच्यामध्ये मग अ, न दुखणारी गाठ असते, कधी दुखते असं नाही, दुखत नाही म्हणून दुर्लक्ष करतात किंवा दुखतच नाही तर कशाला दाखवायचं, दुखलं कीच आपण काहीतरी करू, तर न दुखणारी गाठ असते. मग त्या अशा काही गाठी असतील ते पूर्व लक्षणं समजायची आणि त्याच्यावरती मग आपल्याला काही तज्ज्ञ डॉक्टर कॅन्सरचे असतात, त्यांच्याकडे जाऊन काही तपासण्या असतात.
हॅलो.
थोडक्यात आपल्याला अ, काही तपासण्या म्हणजे मॅमोग्राफी म्हणतो आपण, एक साधा स्तनाचा एक्सरे, पण त्याच्यामध्ये कॅन्सर आहे हे ऐंशी टक्के कळतं.
काय नाही, इकडं बाहेर आले. ते महिला दिनच कार्यक्रम तिकडं आले. हा. लावते घरी गेल्यावर.
साधा आपण छातीचा एक्सरे करतो तसा मॅमोग्राफी, आणि हे आपल्याकडं फार अल्प दरात उपलब्ध आहे, आठ ते हजार रुपयामध्ये आणि सरकारी हॉस्पिटलमध्ये फ्रीमध्ये होतं ते. तर त्याच्यामध्ये काही गाठी असतात, साध्या आहेत का कॅन्सरच्या आहेत हे लक्षात येतं. मग ते झालं की छोटीशी सुई टाकून त्यातनं पाणी काढतो आपण की ती साधी गाठ आहे की कॅन्सरची आहे. साध्या गाठी असतील तर त्याला काही घाबरायची गरज नसते, छोटंसं ऑपरेशन करून काढलं की विषय संपून जातो. कॅन्सरची गाठ असेल तर त्याला काही पुढच्या तपासण्या असतात, जेणे की कुठल्या स्टेजवरती आहे, पहिली, दुसरी, तिसरी, चौथी, चार स्टेज असतात. पहिली म्हणजे एकदम सुरुवात, आणि त्या स्टेजप्रमाणे पुढचे उपचार ठरतात. मग त्याच्यासाठी काही सी टी स्कॅन करतात, काही लोक पेट स्कॅन करतात की कुठल्या स्टेजवरती आहे, गाठीचा आकार कसा आहे, त्याच्यावरनं ते ठरलं जातं. मग कॅन्सर हा पहिल्या दुसऱ्या स्टेजमध्ये आहे का तिसऱ्या चौथ्या स्टेजमध्ये आहे हे आपण ठरवतो. पहिल्या दोन स्टेजमध्ये त्याचे उपचार केले तर जवळपास शंभर टक्के पेशंट हे बरे होतात. त्याचं प्रमाण जवळपास शंभर टक्के आहे. तिसऱ्या चौथ्या स्टेजमध्ये जे आहे त्यांना आपण डाऊन स्टेज म्हणजे किमोथेरपी देऊन आजार कमी करून उपचार करतो. आणि त्याच्यानंतर मग त्याच्यावरती ट्रीटमेंट जी असते हे ऑपरेशन करणे किंवा किमोथेरपी देणे, रेडिएशन थेरपी देणे, या तीन प्रकारामध्ये त्याचे उपचार होतात. तर आपल्याला सगळ्यात महत्त्वाचं काय की दुर्लक्ष न करता जेवढ्या लवकर आपल्या शरीरातले बदल जाणून घेता येतील किंवा स्वतःची तपासणी वयाच्या तीस वर्षानंतर म्हणा की आंघोळ करताना स्वतःच्या स्तनाची हाताने तपासणी करून बघणे की त्याच्यामध्ये कुठे काही जाणवतंय का. एकदा एक पाच मिनिटाचा वेळ लागतो, जास्त वेळ लागत नाही. पण हे कोणी करतच नाही म्हटलं तर मग आपल्याकडे अवेअरनेस नसल्यामुळं मग ते मोठी गाठ होते, सांगायचं कशाला, लाजायचं, मग त्याच्यामुळं ती अंगावर काढली जाते. आणि बऱ्याच वेळा मग महिलांमध्ये ह्या गोष्टीबद्दल फारच लाजणं प्रकार असतो की कशाला कोणाला शेअर करायचं. मग त्यामुळं तो चौथ्या स्टेजमध्ये गेला की मग उपचार करणं थोडंसं अवघड होतं. त्यामुळं सगळ्यांना एकच आहे की स्क्रीनिंग करणे. स्क्रीनिंग म्हणजे स्वतःची स्वतः तपासणी, सेल्फ ब्रेस्ट एक्झामिनेशन करणे आणि त्याच्यानंतर मग बाकीचे जे काही ट्रीटमेंट असेल हे तज्ज्ञ डॉक्टरांकडे जाऊन करणे. आता ह्याच्यामध्ये उपचार जे आहेत हे अत्यंत अल्प दरात आहेत. सरकारी स्कीम आहेत, महात्मा फुले योजना आहे, त्यात सर्जरी, किमोथेरपी, रेडिएशन थेरपी हे मोफत होते. त्यामुळं खर्चिक काही काम नाही आहे आणि पहिल्या दुसऱ्या तिसऱ्या स्टेजमध्ये पेशंटला आपण पूर्ण बरं करून नॉर्मल आयुष्यामध्ये पाठवू शकतो आणि त्याच्या रेग्युलर ट्रीटमेंट काही औषध असतील ते त्याला देऊ शकतो. आता कॅन्सर होऊ नये म्हणून काय काळजी घ्यायची, तर सगळ्यात प्रथम आहे की आपलं वजन वाढू न देणे, कारण लठ्ठपणा एक कारण येतं त्याच्यामध्ये. काही अनुवंशिक असतात की आईला असेल तर मुलीला होण्याची रिस्क असते, तर त्यांनी स्वतःची काही तपासण्या करणे, वेळेवर तपासण्या करणे, दुर्लक्ष न करणे. दहा टक्के कॅन्सर हे अनुवंशिक असतात. त्याच्यानंतर स्तनपान करणे. महिलांमध्ये आता आजकाल असं आहे की काही मूल न होऊ देणे, मॉडर्न महिलांमध्ये आता बरेचसे कन्सेप्ट आहेत की लग्न न करणे किंवा मुलं बाळ होऊ न देणे, पण ज्या ज्या स्तनपान करत नाही अशांना ब्रेस्ट कॅन्सरची रिस्क वाढते. तर ब्रेस्ट स्तनपान हे खरंच कॅन्सरपासून वाचवू शकतं महिलेला. आणि त्याचसोबत मग व्यायाम करणे, एक्सरसाइज, व्यायाम केल्यावरती रोगप्रतिकारशक्ती वाढत जाते आणि आपल्याला त्या कुठल्याही प्रकारचे आजार असो, मग ते फक्त ब्रेस्ट कॅन्सर नाही आहे, जवळपास ऐंशी टक्के आजार हे व्यायामाने कमी होतात. त्याच्यामध्ये डायबिटीस आहे, हायपरटेन्शन आहे, श्वसनाचे आजार आहेत आणि कॅन्सर पण आहे. आणि निरोगी जीवनशैली.
मुलांना पण पॅक फूड द्यायचे नाहीत, कुठल्याही प्रकारच्या व्यसनाच्या पाठीमागे पाठवायचं नाही. कारण आजकाल मॉडर्न महिलांमध्ये अल्कोहोल, स्मोकिंगचं पण प्रमाण वाढतंय, ते पण रिस्क फॅक्टरच आहे कॅन्सरसाठी. तर या सगळ्या गोष्टी जर आपण टाळत राहिलो तर मला असं वाटतं की कॅन्सर आणि स्तन कॅन्सर हा काही फार घाबरण्यासारखा आजार राहिलेला नाहीये. त्याच्यावरती उपचार हे सोलापूरमध्ये पूर्ण होतात आणि फक्त याचा एक आहे की वेळेवरती महिलांनी आपलं ते थोडे दहा मिनिटं काढायचे आणि सरळ जाऊन आपली हेल्थ चेकअप करायचे. जिथं स्क्रीनिंग कॅम्प असेल तिथं तपासून घ्यायचं, नाहीतर कॅन्सर हॉस्पिटलमध्ये तपासण्या होतात. चाळीस वरच्या महिलांनी जाऊन आपली साधी मॅमोग्राफी टेस्ट केली तरी आपल्याला कळतं की त्याच्यामध्ये काही नाही आहे बाबा, आपण बिंदास आपलं काम करू शकतो. हे दोन तीन वर्षातनं एकदा जरी स्वतःची हेल्थ चेकअप केलं किंवा गर्भाशयाच्या कॅन्सरसाठी पॅप स्मिअर असतात, तर ती एक छोटी तपासणी आहे की त्याच्यामध्ये चाळीस वर्षानंतर महिलांनी केलं तर पूर्वी म्हणजे होण्याच्या अगोदर कळतं की काही प्रॉब्लेम आहे का. तर या गोष्टी पण आजकाल मोफत होतात, सरकारी हॉस्पिटलमध्ये फ्रीमध्ये होतात, सिव्हिल हॉस्पिटलमध्ये. तर सगळ्यांना एकच सांगणं आहे की आपल्या स्वतःच्या तब्येतीसाठी थोडासा वेळ काढणं, वर्षातून एकदा वेळ काढणं, एक चार चार पाच पाच जणांचा ग्रुप करणं आणि एकट्यानं घाबरण्यापेक्षा एक चार पाच जणी मिळून जाणं की आम्हाला तपासणी करून घ्यायची, एवढं जरी केलं तरी खूप सारे आपले आजार आपले टाळू शकतो आपण होण्याच्या अगोदर. तर सगळ्यांना महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. आणि मला जायचंय, पेशंट वाट बघतायत, त्यामुळं मी सगळ्या.